पत्रकारांच्या चांगल्या कृतीने समाजकार्याचा आदर्श समाजामध्ये निर्माण होतो. पत्रकारांनी स्वच्छता अभियान उपक्रम राबवून कापडी पिशव्या वाटप केल्याने पर्यावरणास पोषक वातावरण निर्माण झाले आहे, असे गौरवोद्गार वासंबे मोहपाडा सरपंच उमा मुंढे यांनी काढले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खालापूर, जनशिक्षण संस्था अलिबाग रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ग्रुप ग्रामपंचायत वासंबे कर्मचारी आणि जनता विद्यालय मोहपाडा शाळेचे विद्यार्थी, शिक्षक यांच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, स्वच्छता अभियान, प्लास्टिक मुक्ती पर्यावरण पूरक उपक्रम, माझी वसुंधरा अभियान, स्वच्छ पाणी पुरवठा याची शपथ घेण्यात आली. यावेळी जनशिक्षण संस्थेच्या वतीने कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी जनशिक्षण संस्थेच्या संचालिका कल्पना म्हात्रे, खालापूर पत्रकार संघाचे अध्यक्ष अर्जुन कदम, ज्येष्ठ पत्रकार गौतम सोनावणे, राकेश खराडे, राहुल जाधव, शाबीर शेख, अमोल सांगळे, प्रतीक चाळके, देवा पवार, व्यापारी प्रतिनिधी, पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.